घडली की वाघूर धरणावर जाणारा तो आपला काही औरंगाबाद रोड आहे ना, तिथून जो फाटा आहे, तिथे 10 किलोमीटरचं अंतर आहे.
एक फाटा आहे. आहे.
त्याचं डांबरीकरणाचं काम करायचं होतं.
Yes yes yes.
तर ते डांबरीकरणाचं टेंडर काढलेलं होतं मी.
हां हां
तर मला खडसेंनी फोन केला मंत्रालयातनं की माझा एक अमुक अमुक नावाचा कार्यकर्ता आता तुमच्या केबिनमध्ये लगेच एका मिनिटात येईल म्हणे.
हां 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 हां
तर ते टेंडर त्या कार्यकर्त्याला द्यायचं म्हणे.
हां हां
म्हटलं, साहेब, मी नियम तपासेल आणि नियमात बसत असेल तर आपण त्याला काम देऊ म्हटलं.
ही मंत्र्यांची बदमाशी की नाही की तुम्हाला सुचवणं की मी सांगेल त्या माणसाला काम द्या.
तर मग तो त्यांचा कार्यकर्ता माझ्याकडे आला आणि मग त्यांनी सांगितलं की साहेबांचा तुम्हाला फोन आला ना म्हण. म्हटलं, हो आला. मग मी ते टेंडर घ्यायसाठी आलो म्हणे. म्हटलं, तू टेंडर घ्यायला आला खरं आहे, पण मला पहिल्यांदा तुझी पात्रता सांग.
हां हां
तू आतापर्यंत कोणकोणते कामं केलेले आहेत? तुझ्याकडे रजिस्ट्रेशन कोणतं आहे? तुझ्याकडे मशिनरी कोणती आहे? तुझ्याकडे इंजिनियर किती आहे? हे सगळी यादी मला पहिल्यांदा दे आणि तरच मी तुला कोरं टेंडर देईन म्हटलं.
राईट राईट
नुसतं कोरं टेंडर तर मी कामच काय, मी तुला कोरं टेंडर सुद्धा देत नाही म्हटलं या माहितीशिवाय.
बर बर मग? हां हां
मग त्याने पुन्हा फोन लावला बाहेर जाऊन खडसेंना की पांढरे साहेब असं असं म्हणतायत आणि ते काही कोरं टेंडर मला देत नाहीये. पुन्हा फोन केला खडसेंनी मला. ते मी सांगितलं ते काम करायचंय की नाही? म्हटलं, मी चुकीचं काम करणार नाही. जर त्याला काही अनुभवच नाही, त्याच्याकडे मशिनरी नाही, त्याच्याकडे इंजिनियर नाही, तर त्याला मी टेंडर कसं काय देऊ म्हटलं.
बरं मग मग
मी कायद्याने बांधलेलं आहे म्हटलं हे सगळं तपासायला. मग म्हणे, मी काय आदेश देतो ते लक्षात ठेवा.
म्हणजे कोण म्हणाले? 60 इंच, 60 इंच छातीवाले खडसे.
खडसे. हा, ते खडसे म्हटले की तू लक्षात ठेव जर माझं ऐकलं नाही तर.
अरे बापरे.
हा, आणि मग मला ते इतकंही म्हटले, मी कोण बोलतोय हे तुला माहिती आहे का? म्हटलं, हो माहिती आहे, आमच्या खात्याचे तुम्ही कॅबिनेट मिनिस्टर आहे. मग म्हणे, मी काय करू शकतो हे तुला माहिती आहे का? म्हटलं, हो माहिती आहे. म्हणे, काय करू शकतो? म्हटलं, फक्त माझी बदली करू शकता म्हटलं, याच्या पलीकडे काही करू शकत नाही. मग तरी ते म्हणे, तरी मी तुला सांगतो, टेंडर चुपचाप देऊन टाकायचं आणि माझ्याशी डोकं लावायचं नाही. म्हटलं, नियमात बसत असेल तर मी करेल, अन्यथा मी करणार नाही. आणि असं म्हणून मी फोन ठेवून दिला. आणि मग शेवटची तारीख आली टेंडर इश्यूची की आज 5 वाजता ही शेवटची.
का हो, शोले पिक्चर बनायच्या आधी खडसेंनी असं जर तुम्हाला धमकी दिली असेल तर मला वाटतं की त्या ठिकाणी अमजद खानला गब्बर सिंगची भूमिका देण्याऐवजी खडसेंना दिली असेल जास्त फायदेशीर ठरलं असतं.
बघा ना तुम्ही.
<laughs> पुढे.
ते टेंडर संपायची जेव्हा मुदत आली, टेंडर इश्यू करायची 5 वाजता, 5ला 10 मिनिटं कमी असताना पुन्हा त्यांचा फोन आला.
खडसेंचा?
हा, की आता फक्त 10 मिनिटं बाकी आहेत आणि माझा कार्यकर्ता आता तुमच्या केबिनमध्ये येतोय, त्याला टेंडर, कोरं टेंडर चुपचाप देऊन टाका. म्हटलं, मी टेंडर देऊ शकत नाही, कारण की त्याच्याकडे पात्रता नाही.
याला म्हणता इंजिनियर.
हा, आणि मग ते म्हणे, मग माझं जर ऐकलं नाही तर लक्षात ठेव म्हणे मी काय करेल.
बरं.
म्हटलं तुम्ही काही करू शकत नाही, माझी बदली करू शकता आणि माझा बाड बिस्तरा बांधलेला असतो.
हो, येस येस तुकाराम मुंडे सारखा.
हा, तुम्ही माझी बदली केली की मी काहीही तक्रार न करता इथून निघून जाईल म्हटलं.
राईट राईट
पण मला काही असं चुकीचं काम करायचं नाही. आणि मग ते म्हणे ठीक आहे म्हणे, मग तुझी बदलीच करतो. माझी मग 2-4 दिवसात बदलीची ऑर्डर आली आणि माझी बदली झाली तिथून. असं प्रत्येक ठिकाणी, म्हणजे मी तुम्हाला सांगतो, माझ्या सर्व्हिसमध्ये मला प्रत्येक ठिकाणी हा अनुभव आलेला आहे.
हे बघा, अहो इंजिनियर लोकांनो, तुम्ही त्या विश्वेश्वरय्या मोक्षगुंडम यांचा जन्मदिवस मनवता, अभियंता दिवस मनवता, त्यांचा फोटो लावता आणि पूजा पण करता. अरे पण तुम्ही पण त्यांचा काही आदर्श घेतला पाहिजे ना राव. आणि तसा माणूस आपल्याकडे आहे ना, अशा माणसाला तुम्ही आदर्श मानला पाहिजे का नको?
हे बघा shivram patil, त्या बदललेल्या टेंडरवर सही करायसाठी मला प्रचंड रक्कम कबूल करण्यात आली होती.
किती?
तुम्ही ती कल्पनाच करू शकत नाही.
म्हणजे असं किती, 5 लाख, 50 लाख, 10 लाख?
अहो, ते असं आमच्याकडे 5-25 लाख म्हणजे चिल्लर असतात.
अच्छा.
एका सहीचे मला तेवढे
म्हणजे किती, 50 एक लाख वगैरे?
तुम्ही आता ते जाऊ द्या, आकडे बोलण्यात काही अर्थ नाही. पण ते आता कल्पना करा, 1%ही कबूल केले तरी किती होतात.
अरे हा, बरोबर बरोबर.
पण मी ते नाकारलं, म्हटलं मला अजिबात याच्यात इंटरेस्ट नाही.
बघा, तुम्ही 50 लाखाला बोलले नाही.
आणि त्यावेळेस माझ्यावर इतकं बंधन आलं, तुम्हाला मी सांगतो की मला अनेक माझ्या मित्रांनी माझ्यावर प्रेशर टाकलं की पांढरे, तुला एका सहीचे इतके पैसे कधी मिळणार आहेत का आयुष्यात?
हा हा
एका सहीचे एवढे पैसे मिळत आहेत, सही करून टाक. आणि तुझ्या जागी आम्ही असतो तर एका मिनिटात सही केली असती आणि पैसे घेतले असते. म्हटलं ते तुमचं तुम्ही जाणार, मी करू शकत नाही सही आणि मला पैशाचा लोभ नाही आणि मला पैसे नको आहेत आणि मी ती सही करणार नाही. असं करून मी ती सही केलीच नाही. आणि शेवटी मग ते सगळं टेंडर 8% बिलोनेच शेवटी त्या प्रभाकर रेड्डीला द्यावा लागला, 18% अबोच्या ऐवजी.
अच्छा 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 बघा.
आणि याच्यानंतरही तुम्हाला पुढची गोष्ट सांगतो मी अजून.
सांगा सांगा.
माझ्या.